आत्ता तुमच्या लक्षात आलं असेल की देवेंद्र फडणवीसांनी शिवसेना का फोडली, राष्ट्रवादी का फोडली, अशोक चव्हाणासारख्या बड्या नेत्याला काँग्रेसमधल्या आपल्या पक्षामध्ये का घेतलं आणि तातडीनं त्यांचं पुनर्वसन कसं केलं हे आता लक्षात आलं असेल. अजूनही लक्षात आलं नाही. मी सांगतो, आज मी महायुतीच्या स्टार प्रचारकांची यादी वाचली आणि हे नॉन भाजपा नेते करणार मोदींचा प्रचार की ज्यामध्ये एकनाथराव शिंदे आहेत, अजितदादा आहेत, अशोक चव्हाण आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना एवढं माहीत होतं की आगामी निवडणुकीमध्ये आपल्याकडे आपल्याशिवाय कोणीच स्टार प्रचारक नाही आणि लोकसभेच्या 48 जागापैकी 40 जागा जर पार करायच्या असतील, मिळवायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला काही पोपट आपल्याकडे पाहिजेत आणि या पोपटांकडून पोपटपंची करून आपण महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांना भूलभुलैया देऊ शकतो आणि भुलवू शकतो. त्यासाठी आपल्याला आपल्यासारखेच काही बोलबच्चन नेते लागतील आणि याची कमी तेव्हा होती आणि त्यामुळे यांना त्यावेळेस पक्ष फोडून तोडून काय अशी नशीन ती व्यवस्था करून निवडणुकीच्या बरोबर कामाला आणलेलं आहे आणि हे लोक कामाला जुंपलेले आहेत अक्षरशः, ज्यामध्ये की बड्या बड्या लोकांची अजून यादी आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला स्टार प्रचारक यासाठी म्हणतो की त्या कार्यकर्त्यांचं त्यांचं कॅडर बेस कार्यक्रम आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जोडीला असल्यामुळे विविध शाखातून किंवा बैठकातून विविध कार्यक्रम त्यांना सांगितले जातात आणि इथून बूथपासून तर मशीनपर्यंत काय काय करावं लागते हे सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे. आणि मतदार घरातून कसा काढायचा, मध्ये कसा बोलायचं, न्यायचं कसं, इथून अगदी अगदी संपूर्णतः प्रशिक्षण कार्यकर्त्यांना दिल्या गेलेलं आहे. पण तरीही आपण कुठेतरी कमी पडतो. मोठमोठ्या सभा घ्यायच्या असतात, सभांची धुमाळी वाढवायची असते, त्यासाठी स्टार प्रचारकांची नितांत आवश्यकता असते आणि असे स्टार प्रचारक आपल्याजवळ कमी पडतात महाराष्ट्रात, किंवा जे आहेत ते स्वतःच उमेदवार आहेत, जसे की नितीन गडकरी वगैरे, ते स्वतःच उमेदवार आहेत, त्यामुळे ते पुरेसा वेळ देऊ शकणार नाहीत.
म्हणून जे आता याच्यामध्ये व्यस्त नाहीत, उमेदवार नाहीत, तर त्यांच्याकडून कसा फायदा घ्यायचा, जसे की चव्हाण असतील, दादा असतील, शिंदे असतील, या तिघांकडून आता महाराष्ट्र धुंडून घ्यायचा आहे, महाराष्ट्र पिंजून घ्यायचा आहे. स्टार प्रचारक म्हटलं म्हणजे यांचा खर्च उमेदवारालाही नसतो, हा खर्च पक्षपातळीहून केला जातो. त्यांना लागणारे विमानं, त्यांना लागणारे हेलिकॉप्टर, त्यांच्या लागणारी व्यवस्था, फक्त ज्या ठिकाणी त्यांची सभा असते त्या ठिकाणच्या सभेचा खर्च किमान त्या उमेदवाराला करावा लागतो. म्हणजे राज्यामध्ये जेवढ्या काही सभा होतील या सभांमध्ये हे तिन्ही नेते प्रामुख्याने असतील, प्रामुख्याने असतील. आणि मग हे सांगतील मतदारांना की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करण्यासाठी म्हणून महाराष्ट्रातील 48 जागांपैकी 40 जागी आपल्याला आपले खासदार उभे केलेले आहेत आणि ते निवडून आणायचे आहेत आणि मोदी साहेबांचे हात बळकट करून पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच करायचे, असं हे सांगतील की जे नॉन भाजपा नेते आहेत, की ज्यांना खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्ष समजलेलाही नाही, माहीतही नाही, पण निवडणुकीच्या स्टेजवरून कसं बोलायचं, कसं भुलवायचं, गोबेल्स नीतीचा वापर कसा करायचा या तिघांकडून शिकता येईल. आणि या तिघांकडे हे टेक्निक आहे याची जाण आणि भान देवेंद्र फडणवीसांना माहीत होती आणि त्यामुळे बरोबर फडणवीसांनी हा गेम खेळला आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये विलीन केलं, घेतलं आणि त्यांनी स्वच्छता केलेली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत हे नॉन भाजपाचे नेते, भारतीय जनता पक्षाचं देशाचं नेतृत्व पुन्हा नरेंद्र मोदी हेच असलावेत यासाठी म्हणून प्रचाराला लागलेले आहेत. आणि असे स्टार प्रचारक हे भारतीय जनता पक्षाच्या गळाला नरेंद्र मोदीसारख्या, देवेंद्र फडणवीससारख्या धूर्त धूर्त राजकारण्यांनी अडकवलेले आहेत. त्यामुळे या स्टार प्रचारकांकडून आपल्याला आता ऐकावं लागेल, हे सांगतील. आता लोक किती ऐकतात, स्टार प्रचारक किती ठिकाणी फिरू शकतात, काय होऊ शकते, कारण राज्यातला मतदार प्रचंड सुज्ञ झालेला आहे. हे स्टार प्रचारकांना बऱ्याच ठिकाणी पंचायती होऊ शकते, कारण हे जे काही सांगतील तेव्हा माझ्यासारख्याने तुमच्यासारख्याने एखाद्याने की जाब विचारला तर त्या ठिकाणी सभांमध्ये गोंधळसुद्धा होऊ शकतो, त्यामुळे कायदा सुव्यवस्था प्रश्नसुद्धा निर्माण होऊ शकते.
परंतु कायदा आणि सुव्यवस्था संपूर्णतः ज्या पक्षाच्या हातात आहे, त्यामुळे असा गोंधळी कुठे होणार नाही. आणि बेगुलामपणे आपण सर्व या स्टार प्रचारकांचं म्हणणं ऐकून आपल्याला आगामी काळात वाटचाल करायची आहे, मतदान करायचं आहे. मंडळी, ही यादी वाचल्याबरोबर असं वाटलं की वा रे वा, याला म्हणतात राजकारण आणि याला म्हणतात राजकारणातले लोक, की कसा वापर कोणाचा कुठं करायचा हे जर आता शिकायचं असेल तर देवेंद्र फडणवीस सारख्या चाणक्य व्यक्तीकडून आपल्याला शिकता येईल. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, पटलं आवडलं लाईक करा आणि तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. मी आता इथंच थांबतो. धन्यवाद.